आज पंच्याहत्तर लाख महिलांना पैसे वाटप, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार, आज आहे सव्वीस नोव्हेंबर आणि आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आज महिलांना नऊ हजार सहाशे तर काही महिलांना एकवीसशे अधिक एकवीसशे म्हणजे दोन हप्ते आज सोबतच वाटप केले जाणार आहेत. याच्याविषयीची संपूर्ण अपडेट आपल्याकडे आलेली आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून अशाच प्रकारची नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहील. आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर आताची सर्वात मोठी आणि महत्त्वपूर्ण माहिती आलेली आहे. लाडकी बहीण लाभार्थी महिलांना आज पैसे भेटणार, परंतु काही निवडक महिलांनाच. तर आता ह्या निवडक महिला नेमकं कोणत्या असणार ती माहिती आपण जाणून घेऊया. आत्ताची सर्वात मोठी अपडेट असणार आहे, आज महिलांना पैसे भेटणार, परंतु दहाच निवडक जिल्हे आहेत की या दहा जिल्ह्यात आज पैसे वाटप केले जाणार आहेत. ज्याप्रमाणे तुम्हाला माहिती असेल, डी बी टी माध्यमाद्वारे पैसे जे आहे ते पाठवले जात असतात आणि हे डी बी टी माध्यम दिवसाला त्याची काहीतरी लिमिट असते आणि या लिमिटमुळेच आज फक्त दहा जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहेत आणि उद्या राहिलेले जिल्हे असणार आहेत. परंतु आज ते दहा जिल्हे कोणते असणार, त्या निवडक महिला नेमकं कोणत्या असणार आणि कोणत्या महिलांना किती पैसे भेटणार याच्याविषयीची संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. आज महिलांना पैसे भेटणार ही गोष्ट तर आता फायनल झालेली आहे आणि अंतिम झालेली आहे, त्यात काहीच अडचण येणार नाही. आता महिला खुश सॉरी मुख्यमंत्री खुश झालेले आहेत, कारण की महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भरघोस सपोर्ट केलेला आहे किंवा प्रतिसाद दिलेला आहे आणि त्याचप्रमाणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भरपूर जागा निवडून आल्यामुळे आता मुख्यमंत्री शिंदे यांनी खुश होऊन महिलांसाठी तीन मोठे गिफ्ट जे आहेत ते जाहीर केलेले आहेत. हे तीन गिफ्ट अत्यंत महत्त्वपूर्ण आणि मोठे असणार आहेत, जे की आपण व्हिडिओच्या शेवटी पाहूया. परंतु त्याच्या अगोदर महिलांचे राहिलेले हप्ते, राहिलेले पेमेंट आणि आता पैसे कधीपर्यंत भेटणार संपूर्ण माहिती आत्ताच लगेच पाहूया. आता उशीर नाही, आता फक्त पैसे वाटप, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. मित्रांनो, ही गोष्ट तुमच्या लक्षात यायला हवी. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तर बनणारच आहेत किंवा इतर कोणीही बनेल, परंतु तुम्हाला नेमकं मुख्यमंत्री कोणते पाहिजेत ते या कमेंटमध्ये तुम्ही एक सांगू शकता तुमचे मत. आता उशीर नाही, आता फक्त पैसेच वाटप होणार आहेत. आतापर्यंत पैसे भेटले नाहीत, काय कारण असणार? बहिणींचे राहिलेले थकीत हप्ते आतापर्यंत भेटले नाहीत, कधी ते हप्ते राहिलेले कधी भेटणार? सहावा अधिक सातवा हप्ता अजूनपर्यंत आमच्या खात्यावर जमा झालेला नाही. तो सहावा अधिक सातवा हप्ता आज महिलांच्या कोणत्या महिलांच्या खात्यावर जमा होणार त्याच्याविषयी देखील आपण अपडेट घेऊन आलेलो आहोत आणि ही अपडेट आपण यूट्यूबवर सर्वात अगोदर देत आहोत. त्यामुळे नवीन आलेला असाल ना सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक तर एक बनतच आहे, जेणेकरून आम्हाला देखील प्रोत्साहन मिळते अशाच प्रकारच्या नवनवीन आणि सर्वात अगोदर अपडेट तुमच्यापर्यंत घेऊन येण्यासाठी. पहिल्या प्रश्नाकडे वळूया. पहिला महिलांचा प्रश्न होता, आतापर्यंत पैसे भेटले नाहीत, कशामुळे भेटले नाहीत? याचे सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे तीन कारणे आहेत मित्रांनो. हे तीन कारणे तुम्ही जर जाणून घेतले तर तुम्हाला पुढील हप्ता पडण्यासाठी कुठलाच उशीर किंवा विलंब होणार नाही, तुम्हाला लगेच पैसे भेटून जाणार आहेत. त्यामधील पहिले कारण आहे, सर्वांना माहिती आहे आणि आपल्या सबस्क्रायबर्सला तर सर्वात अगोदर हे कारण माहिती होते. जेव्हा Ladki bahini yojana आली त्याच्या पहिल्या दिवसापासून आपण ही गोष्ट सांगत आहोत, आधार कार्ड बँकेला लिंक करून घ्या, जे की तुम्ही केले असेल, त्यामुळे हे कारण तुमच्या तुम्हाला अडचण देणार नाही. आता पुढील कारण जाणून घेऊया तुम्ही. दुसरे कारण आणि महत्त्वाचे कारण म्हणजे भरपूर बँका अशा आहेत की ज्या बँकामध्ये अकाउंट उघडून भरपूर दिवस झाले, ना पैसे टाकले ना पैसे काढले, या कारणामुळे ते अकाउंट सध्या बंद पडलेले आहेत. त्या अकाउंटवर होल्ड आलेला आहे किंवा त्या अकाउंटमध्ये पैसे पडू नाही राहिले. तर तुम्हाला एक काम करायचे आहे, जर तुम्ही ज्या बँकेत खाते असेल त्या दहा बँका किंवा आठ बँका देखील आपण पाहणारच आहोत की ज्या बँकेत पैसे सर्वात अगोदर येणार, परंतु ते पुढे पाहणार आहोत आपण. त्याच्या अगोदर तुमचे जर बँकेत खाते असेल तर तुम्ही त्या बँकेत जावा, तिथे जाऊन चौकशी करा आमचे खाते चालू आहे की नाही किंवा पैसे पडू शकतात का किंवा आधार कार्ड आमची लिंक आहे की नाही, या सर्व गोष्टी व्यवस्थितरित्या जाऊन तिथे तुम्ही जाऊन ब्रांचमध्ये जाऊन विचारू शकता. आता तिसरे आणि महत्त्वपूर्ण आणि अन अत्यंत मोठे कारण म्हणजे भरपूर महिलांनी फॉर्म तर भरलेले आहेत, परंतु त्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह होऊनसुद्धा पैसे आले नाहीत. कारण याचे एकच कारण आहे मित्रांनो, तुम्ही Ladki bahini yojana सोडता दुसऱ्या योजनेचा लाभ घेत आहात आणि आतापर्यंत त्यामुळे पैसे आले नसतील. परंतु जर तुम्ही Ladki bahini yojana सोडता दुसऱ्या कोणत्याही योजनेचा लाभ घेत नसाल तर मग त्यासाठी एक वेगळे कारण असू शकते, ते म्हणजे तुम्ही फॉर्म उशिरा भरलेला आहे आणि फॉर्म उशिरा भरल्यामुळे ज्या महिलांनी जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म भरला त्या महिलांना तर पैसे शंभर टक्के भेटलेलेच आहे, त्यात काहीच वाद नाही. परंतु जर तुम्ही फॉर्म उशिरा भरलेला असेल ऑगस्टच्या नंतर किंवा ऑक्टोबर सप्टेंबरमध्ये जर भरला असेल फॉर्म तर मग मात्र तुमचे हप्ते थकीत राहिलेले आहेत आणि या थकीत राहिलेले हप्ते कधीपर्यंत महिलांच्या खात्यावर जमा होणार ते देखील मी तुम्हाला लगेच सांगून टाकतो. कुठल्याच प्रकारचा उशीर किंवा टाईमपास करत नाहीत आपण मित्रांनो, ओरिजिनल माहिती देत असतो. त्यामुळे चालू चालू व्हिडिओमध्ये एक लाईक तर नक्की लगेच करा. बहिणींचे राहिलेले थकीत हप्ते कधीपर्यंत भेटतील तर हे पहा, ज्याप्रमाणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता निवडून आलेले आहेत आणि प्रचंड महिलांना देखील आनंद झाला आहे, त्याचप्रमाणे आता बहिणीचे राहिलेले थकीत हप्ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बहिणींना नाराज करणार नाहीत तर बहिणींना खुश करणार आहेत. प्रत्येक आतापर्यंत ज्याप्रमाणे साडेसात हजार रुपये दिले, जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के महिलांना पैसे वाटप झालेले आहेत. आणि आता ज्या महिला राहिलेल्या आहेत तर अशा महिलांना कधी देणार तर हे पहा, पंचवीस तारीख जी आहे ती पंचवीस आपण नोव्हेंबर सांगितलेली आहे आणि पंचवीस ते तीस नोव्हेंबरपर्यंत महिलांच्या खात्यात ज्या महिला थकीत राहिलेल्या आहेत, आहे थकीत बाकी राहिलेली आहे अशा महिलांना पंचवीस ते तीस तारखेच्या दरम्यान पैसे वाटप केले जाणार आहे. त्यातील या आठ बँकेत खाते असेल तर त्या महिलांना तर आज पैसे भेटून जाणार आहेत. आणि तुम्ही जर त्यातली त्यात जर दहा जिल्ह्यातून असाल, मी सांगितले पुढे सांगणार आहे ते दहा जिल्हे, त्या दहा जिल्ह्यातून असाल तर मग आजच पैसे तुमच्या खात्यात डायरेक्ट जमा होऊन जाणार आहेत, क्रेडिट होऊन जाणार आहेत. आता सहावा अधिक सातवा हप्ता, त्याची तारीख नेमकं काय आहे, कधी भेटणार हा सहावा अधिक सातवा हप्ता, प्रचंड आतुरता लागलेली महिलांना. तर हे पाच सहावा अधिक सातवा हप्त्याची देखील तारीख जाहीर झालेली आहे मित्रांनो. आज आणि उद्या या दोन दिवसाच्या आत तुमच्या खात्यात सहावा अधिक सातवा हप्ता जमा होणार आहे. परंतु निवडक महिला, नेमकं त्या निवडक महिला कोणत्या असणार आहेत आणि वाटपाचे आदेश देखील आलेले आहेत. वरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट सांगितले आहे, बँकांना तुम्ही पैसे वाटप करून टाका, जेणेकरून गेल्या वेळेस ज्या महिलांना पैसे राहिले होते तर अशा जवळपास पंच्याहत्तर लाख महिलांचे पैसे बँकांनी त्यांच्याकडेच ठेवलेले आहेत आणि आजपासून ते वाटण्यास सुरुवात होणार आहे. परंतु त्या बँका नेमकं कोणत्या असणार आहेत, कोणत्या बँकांना आदेश आलेले आहेत, तर हे पहा, आठ बँका आहेत तातडीच्या. त्या आठ बँकांना पैसे जे आहेत ते ट्रान्सफर करायचे आहेत डायरेक्ट तुमच्या खात्यावर. त्या आठ बँकांचे नावे देखील तुम्हाला लगेच सांगून टाकतो. कुठल्याही प्रकारची आपण दिरंगाई न करता आपण नावे सांगूया. सर्वात पहिली आणि सर्वांची आवडती बँक असणार आहे इंडिया पोस्ट पेमेंट बँक. हो मित्रांनो, इंडिया पोस्ट पेमेंट बँक ही अत्यंत महत्त्वपूर्ण आणि महत्त्वाकांक्षी बँक आहे. त्या बँकेमध्ये, पोस्टाच्या बँकेमध्ये सर्वात अगोदर पैसे आलेले आहेत. ज्या महिलांचे दुसऱ्या बँकेत खाते होते त्या बँकेत पैसे पडत नव्हते, परंतु पोस्टाचे अर्जंट अकाउंट उघडून घेतले त्यांनी, तर लगेच त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. त्यामुळे पहिली आणि सर्वातची आवडती बँक असणार आहे India post payment bank of India, म्हणजे आपली पोस्टाची बँक. त्याच्यानंतर दुसरी आणि विश्वासार्ह बँक आहे मित्रांनो S B I, State Bank of India. या बँकेत देखील सर्वात आदो अगोदर पैसे आलेले आहेत. त्याच्यानंतर अत्यंत महत्त्वपूर्ण आणि तिसरी बँक आहे I D F C first bank आणि युनियन बँक. मित्रांनो, या बँकेत देखील ज्या महिलांचे आधार कार्ड लिंक आहेत अशा महिलांना सर्वात अगोदर पैसे आलेले आहेत. त्याच्यानंतर चौथ्या क्रमांकाची बँक आहे मित्रांनो आपली महाराष्ट्र ग्रामीण, सर्वांची आवडती बँक, बँक ऑफ महाराष्ट्र आहे. त्याच्यानंतर पाचव्या क्रमांकाला मित्रांनो आहे H D F C bank किंवा बंधन बँक. या दोनही बँकी चांगल्या आहेत त्यातले त्यात. त्याच्यानंतर I C I C bank त्याच्या पुढे आहे मित्रांनो. I C I C बँकमध्ये जर खाते असेल तरी देखील अडचण नाही. त्याच्यानंतर शेवटची आणि लास्ट बँक आहे मित्रांनो सेंट्रल बँक ऑफ इंडिया आणि पंजाब नॅशनल बँक. आता तुम्ही म्हणाल सर तुम्ही आठ बँका म्हणला, दोन दोन का सांगत आहात? कारण ते दोन दोन बँका जवळपास सेमच आहेत आणि त्यांची काम करण्याची पद्धती देखील थोडक्यात सेम असू शकतात. त्यामुळे या आपण बँका सांगितलेल्या आहेत. या बँका व्यतिरिक्त जरी तुमचे अकाउंट असेल तुम्ही आणि या दहा जिल्ह्यातून असाल तरी देखील तुम्हाला पैसे शंभर टक्के येणार आहेच आहेत. या दहा जिल्ह्याची नावे देखील आपण लगेच सांगून टाकूया, कुठलाच उशीर न करता. त्यामध्ये सर्वात प्रथम आपण एक छोटासा ग्राफ तुमच्यासाठी समोर दाखवत आहे मित्रांनो. मी या ग्राफमध्ये तुम्हाला दाखवतो मी, हे जिल्हे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. निवडक जिल्ह्यात पैसे, दहा जिल्ह्यात पैसे येणार आहेत, ही तुम्ही गोष्ट अगोदर लक्षात घ्या. यामधील पहिले जिल्हे आहेत मित्रांनो, इथे मी सर्कल करत आहे, यातील जिल्हे आहेत निवडक. त्याच्यामध्ये काही इकडे मधील जिल्हे जे आहेत ते या ठिकाणी तर पैसे भेटलेले आहेत, या ठिकाणी दहा ते वीस टक्के महिला राहिलेल्या आहेत. आणि परंतु आता एक्झॅक्ट जिल्ह्यांचे नावे सांगून टाकतो दहा जिल्ह्यांचे. सर्वात प्रथम जिल्हा आहे मित्रांनो पुणे. जर तुम्ही कोणी पुण्याच्या जिल्ह्यातून असाल तर तुम्हाला माहिती आहे पुणे ठिकाणी सर्वात कमी पैसे आलेले आहेत किंवा कमी महिलांना लाभ भेटलेला आहे. त्यामुळे पहिल्या जिल्ह्यात आता वाटप कशी होणार आहे तर जिल्ह्यात वाटप होणार पुणे जिल्ह्यात अगोदर, त्याच्यानंतर सातारा, रायगड, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, नाशिक, अहिल्यानगर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि छत्रपती संभाजीनगर. तर एवढे जिल्हे राहिले होते आणि या जिल्ह्यात आता पैसे वाटप होणार आहेत. आजपासून वाटप होण्यास सुरुवात होणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही म्हणाल सर आम्ही इथे समजा बीड जिल्ह्यातून आहोत किंवा हिंगोली जिल्ह्यातून आहोत, तर या जिल्ह्यामध्ये कधी पैसे वाटप होणार? तर हे पहा, त्याचं देखील टेन्शन घेण्याची गरज नाही. आज किंवा उद्या या जिल्ह्यात देखील पैसे शंभर टक्के भेटणारच आहेत महिलांना, कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. त्याच्यानंतर दहा वीस टक्के जर जे जिल्हे राहिले आहेत त्या जिल्ह्यात देखील पैसे भेटणार आहेत. आता ते तीन मोठे गिफ्ट नेमकं आपण कोणते आहेत ते जाणून घेऊया. यातील पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं आणि पूर्ण आणि मोठं गिफ्ट म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आता सिलाई मशीनसुद्धा वाटप केले जाणार आहेत. आतापर्यंत तुम्ही अर्ज भरले असतील किंवा नसतील, परंतु त्या गेल्या वर्षी भरले असतील किंवा दोन चार महिन्याच्या अगोदर भरले असतील, तुम्हाला सिलाई मशीनचा एक रुपयाही आला नसेल. मी सांगतो कारण की ते त्यासाठी आता नवीन अर्ज, ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला आहेत अशा महिलांना सिलाई मशीनचे अर्ज लवकरात लवकर चालू होणार आहेत आणि ते अर्ज चालू झाल्याच्यानंतर तुम्हाला त्यांच्या वेबसाईटवर जायचं आहे आणि व्यवस्थित फॉर्म भरायचा आहे. ते फॉर्म कसा भरायचा, जर वेबसाईटवर फॉर्म ऑनलाईन भरता येत नसेल तुम्हाला तर तो कशा पद्धतीने कुठे जाऊन भरायचा, संपूर्ण माहिती आपल्या येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आपण देणारच आहोत. त्यामुळे तुम्ही आता दुसरं गिफ्ट जाणून घेऊया. सिलाई मशीन तर भेटणारच आहे. दुसरं गिफ्ट महिलांसाठी होतं ते म्हणजे अन्नपूर्णा योजनेचं अडीच हजार रुपये, जे की महिलांनी भरपूर महिलांनी वाट पाहिलेली आहे. आम्हाला गॅसचे पैसे का आले नाहीत किंवा अन्नपूर्णा योजनेचं काय झालं नेमकं, ते देखील तुम्हाला लगेच सांगून टाकतो. हे पहा, अन्नपूर्णा योजना जशी सुरुवातीला होती त्याचप्रमाणे आत्तासुद्धा आहे आणि योजना फक्त आहे नाही तर याचे पैसेसुद्धा तुम्हाला शंभर टक्के भेटणारच आहेत. यामध्ये फक्त तुम्हाला गॅस तुमचा उज्ज्वला गॅसचे कनेक्शन जे आहे ते तुमच्या नावावर असायला पाहिजे आणि गॅस जर तुमच्या नावावर असेल तर मग मात्र अडचण येणारच नाही. परंतु जर नावावर नसेल तर गॅस एजन्सीमध्ये जा, तो गॅस तुमच्या नावावर करून घ्या आणि नावावर गॅस केल्याच्यानंतर तुम्ही गॅस भरताना फक्त बुकिंग करूनच भरा. बुकिंग करून जर गॅस भरला तर हे उज्ज्वला गॅसचे पैसे तुमच्या खात्यामध्ये अडीच हजार रुपये तीन महिन्याचे अन्नपूर्णा योजनेचे हे गिफ्ट देखील तुम्हाला भेटून जाणार आहे. आता तिसरं गिफ्ट होतं, ज्याप्रमाणे मंत्री उदय सामंत यांनी प्रत्येक जिल्ह्यानुसार दोन हजार चारशे स्मार्टफोन वाटप केले होते, त्याचप्रमाणे आता स्मार्टफोन भेटणार का आपल्या जिल्ह्यात देखील, कारण की कोकण त्यांनी कोकणामध्ये त्यांनी स्मार्टफोन वाटप सु स्वतः स्मार्टफोन वाटप केलेले आहे. तर हे पहा, स्मार्टफोन देखील शंभर टक्के भेटणारच आहेत, कारण याच्याविषयी अर्ज देखील आता आचारसंहिता संपली, सर्व गोष्टी ओके झालेल्या आहेत आणि याच्या दिवशी देखील अर्ज लवकरच सुटणार आहेत. मित्रांनो, ते अर्ज सुटले की सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर आपण अपडेट देणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.